नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Academy YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जेवढे काही तुमचे प्रश्न असतील ते देखील सर्व प्रश्न देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये विचारू शकता, कारण खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे व पालकांचे या ठिकाणी कॉल येत आहे आणि सातत्याने ते त्यांचे प्रश्न विचारत आहे. पण कॉलमध्ये काय होतो मित्रांनो, खूप जास्त या ठिकाणी काय जातो, वेळ जातो. म्हणून आपण काय केलंय, तुमच्यासाठी हा ऑनलाईन सेशन कंडक्ट केलाय बघा, ज्या की यामध्ये असणार प्रश्न तुमचे असणार, उत्तर आमचे असणार. ओके, तर तुम्ही तुमचे सर्व प्रश्न देखील या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता मित्रांनो. मी तुमच्या सर्व प्रश्नांचा देखील या ठिकाणी काय देईल, आन्सर देईल. ओके, तर तुम्हाला ज्या काही शंका असतील बघा, जे काही प्रश्न असतील बघा काउन्सिलिंग रिगार्डिंग, ते सर्व प्रश्न देखील तुम्ही या सेशनमध्ये विचारू शकता मित्रांनो. ओके, तत्पूर्वी जर तुम्ही Next Step Academy या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवर सर्वात जास्त जे काही अपडेट असतात बघा, सर्व अपडेट देखील तुम्हाला दिले जातात. ओके, तर चॅनलला काय करा मित्रांनो, लगेच सबस्क्राईब करून घ्या. Okay sir, 426 SC category Maharashtra doctor Ulhas Patil Jalgaon मिळेल काय? नाही, जर तुम्हाला जाणून घ्यायचंय बघा, तुमच्या मार्कच्या बेसिसवर आणि रँकच्या बेसिसवर आणि SMLच्या बेसिसवर कोणतं कोर्स देखील तुम्हाला भेटू शकतं, तर यासाठी तुम्हाला Next Step Academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, ज्याची लिंक तुम्हाला प्ले स्टोअरवर, सॉरी, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पण त्यासोबत आपला जो ॲप आहे बघा तो प्ले स्टोअरवर सुद्धा अवेलेबल आहे. तुम्ही Next Step Academy चं ऍप्लिकेशनला डाउनलोड करू शकता आणि तिथून जॉईन करू शकता. त्यानंतर तुम्हाला स्वतः चांगल्यातल्या चांगल्या पद्धतीने सांगितलं जाईल. ओके, प्रॉपर काउन्सिलिंगचे जे काही कट ऑफ काढले आमच्या टीमने, पहिल्या राऊंडचं, दुसऱ्या राऊंडचं, तिसऱ्या राऊंडचं, हे सगळं ऍप्लिकेशनमध्ये मेन्शन आहे बघा. ओके, तर तुम्ही जसं पेमेंट करणार तुम्हाला सगळे तिथे डिस्प्ले होऊन जाईल, कोणत्या कॉलेजचं किती कट ऑफ गेलंय, आपल्याला सेकंड राऊंडमध्ये कोणता कॉलेज भेटू शकतो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर होऊन जातील मित्रांनो. Okay okay, Anuradha Reddy sir, 507 general GMC मिळेल का सर? यस, 507 वरती मिळून जाईल. ओके, 254 मार्क्स BMS भेटेल का सर? प्रायव्हेट कॅटेगरी कोणती तुमची 254 मार्क्स वरती? कॅटेगरी या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ओके, तुमचं ऑल इंडिया रँक सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ओके, 391 NTP government BMS भेटेल का? यस श्रीनाथ सर, यस, प्रॉपरपणे करा, भेटून जाईल. जनरल 254 बघा, कठीण थोडं या ठिकाणी काय 254 वरती चान्सेस कमी आहे. ओके, 200 चान्सेस वरती तुमचं चान्सेस कमी आहे. बघा, हे सगळ्या गोष्टी आपण कोणत्या कॉलेजचं किती कट ऑफ गेलं हे सगळं आपण आपल्या ऍप्लिकेशनमध्ये सांगितलं आहे. तुम्हाला त्यासाठी ऍप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल, त्यामधून तुम्ही सहज बघू शकता.
कोणत्या कॉलेजचं किती कट ऑफ गेलंय. Next Step Academy च्या ऍप्लिकेशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यासोबतच कमेंट बॉक्समध्ये पिन केलेलं आहे मित्रांनो. तर पटकन काय करा, ऍप्लिकेशनला डाउनलोड करा, त्यामधून तुम्हाला सविस्तरपणे अंदाज येईल का जेवढे काही महाराष्ट्रातील कॉलेजेस आहेत, समजा गव्हर्नमेंट म्हणा, सेमी गव्हर्नमेंट म्हणा, यांचं कॅटेगरी वाईज काय कट ऑफ गेलाय, किती SML वरती कॉलेज भेटले, किती ऑल इंडिया रँक वरती भेटले, किती सगळ्या गोष्टी कॅटेगरी वाईज तिथे सांगितल्या आहे. ओके, तर तुम्ही ते बघू शकता. हा राकेश सर EWS वरती भेटून जाईल, सेमी गव्हर्नमेंट भेटेल, semi government. 352 SC category BMS government मिळेल का? सेमी गव्हर्नमेंट भेटेल 352 वरती. Vivek Gupta sir, very very good evening sir आपको. ओके, गायकवाड सर या ठिकाणी 463 SC category GMC MBBS मिळेल का? प्रॉपरपणे करा सर, सेमी गव्हर्नमेंट अलॉटमेंट होऊन जाईल. हा गव्हर्नमेंटचं पण भेटू शकतो तुम्हाला, एक वेळेस प्रॉपर कट ऑफ अनालिसिस करा. वाटल्यास काय करा, जी आपली कॅपराऊंडची जी सिलेक्शन लिस्ट आहे बघा, ते सिलेक्शन लिस्टवरून अनालिसिस करा, आपल्यावरती देखील किती कॅन्डिडेट आहे, आपण कुठे परफॉर्म करतोय. ओके, कोण जेवढे काही महाराष्ट्रातील कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसना आपल्या कॅटेगरीमधून किती SML वरती किती ऑल इंडिया रँकवरती अलॉटमेंट झाले हे चेक करा. ओके, तुम्हाला नक्कीच अंदाज येऊन जाईल तुमचा नंबर सेकंड राऊंडला लागू शकतो का नाही लागू शकत. ओके, 294 आहे ST category all India rank 4,55,923 BMS government college मिळेल का? यस, 100%. ओके, 100% भेटून जाईल तुम्हाला. सुरेश सर प्रॉपरपणे करा. ओके, यस, आगे का प्रोसेस विवेक गुप्ता सर आप हम आपको सभी इन्फॉर्म करेंगे हमारे ग्रुप के अंदर. ओके, जिस दिन आपकी चॉइस फिलिंग स्टार्ट होगी उस दिन आपको आपकी लिस्ट भी मिल जाएगी. ओके, त्यावेळेस आम्ही तुम्हाला लिस्ट पण प्रोव्हाइड करू. त्यानंतर त्या लिस्टला चॉईसेस कसे भरायचे हे पण सांगू आणि ती तुम्हाला त्या लिस्टमधून परफेक्ट अंदाज येऊन जाईल तुमचा नंबर लागू शकतो का नाही लागू शकत, व लागू शकतो तर मग कोणत्या कॉलेजला लागू शकतो, या सगळ्या गोष्टीचा डिटेलमध्ये तुम्हाला या ठिकाणी काही अंदाज येईल मित्रांनो. ओके, हा 422 वरती मेडिकल 422 मार्क OBC category 1,70,000 रँकवर BMS government भेटेल का? 100% प्रॉपरपणे करा. ओके, यस, मेडिकल ॲनिमेशन भेटून जाईल तुम्हाला. साहिल पाटील सर या ठिकाणी 2,56,072 ऑल इंडिया रँक आहे, OBC government BMS मिळेल का? चान्सेस कमी आहे, सेमी गव्हर्नमेंटला अलॉटमेंट होईल. ओके, प्रॉपरपणे जर जाताय स्ट्रे वेकन्सी राऊंडपर्यंत जर वेट करताय 100% अलॉटमेंट होऊन जाणार.
रोहन पवार सर, तुमची या ठिकाणी रँक कळवा, सॉरी कॅटेगरी कळवा तुमची आणि त्यासोबतच रँक कळवा. यस, KG tube भेटून जाईल तुम्हाला BMS साठी. Okay, Vivek Gupta sir, sir Shri Ayurveda Mahavidyalaya Nagpur GMC Baramati GMC sorry हाँ government Ayurvedic college Jalgaon GAC VDPS Sangli, कौन सा बेस्ट है? अभी देखो आपके घर से डिस्टेंस कितना है विवेक गुप्ता सर, आपको कौन सा नजदीक है. ओके, उसके बाद में ये देखो कौन सा कॉलेज सिटी में लोकेटेड है. ओके, आपका स्कोर कितना है, आपका बजट कितना है, आपकी फीस कंपेयर कराओ उन कॉलेज की, सब कॉलेजेस की फीस स्ट्रक्चर भी हम आपको देने वाले, तो उनसे मैच कराओ. आपका बजट कितना है, आपको कौन सा कॉलेज लेने को मतलब आपको अफोर्डेबल रह सकता है, तो इस हिसाब से आप मैच कराओ. ओके, आपके घर से उसका डिस्टेंस, आपका इंटरेस्ट कैसा है उस कॉलेज में, तो उन सब चीज़ों का अगर आप अच्छे से एनालिसिस करते हैं तो आपको यहाँ पे आपका जो क्वेश्चन है उसका आंसर मिल जाएगा कि आपको कौन से कॉलेज में एडमिशन लेना बेटर रहेगा. मेडिकल ॲनिमेशन सर, ज्यावेळेस तुम्ही आमच्याकडे पेडला जॉईन करता त्यावेळेस सगळ्या गोष्टी देखील तुम्हाला सांगितल्या जातात. ओके, ज्या विद्यार्थ्यांनी नेक्स्ट स्टेप अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड केले नसेल त्यांनी पटकन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचंय, नेक्स्ट स्टेप अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचंय. त्यामध्ये सर्व गोष्टी तुम्हाला सविस्तरपणे, पहिला राऊंड झालंय तर पहिल्या राऊंडचं जेवढे काही कॉलेजेस आहे महाराष्ट्रामध्ये त्यांचा कट ऑफ काय गेले, कॅटेगराईज, या सगळ्या गोष्टीचा आपण अनालिसिस करून टाकले. एक PDF आहे बघा, त्या PDF मध्ये सगळ्या गोष्टी दिल्या आहे, तुम्ही ते बघू शकता मित्रांनो. ओके, 496 ऑल इंडिया रँक, 57,256 NTC GMC, हा पॉसिबल आहे. ओके, NTC कॅटेगरीला भेटून जाईल, प्रॉपरपणे करा. देखील तुम्ही जर आमच्याकडे जॉईन करताय तर NTCचं कट ऑफ किती गेले पहिल्या राऊंडचं, जेवढे काही कॉलेजेस आहे गव्हर्नमेंट म्हणा सेमी गव्हर्नमेंट म्हणा, हे सगळ्या गोष्टींचा आपण अनालिसिस करून ॲप्लिकेशन मध्ये टाकले, तुम्हाला अंदाज पण येऊन जाईल सेकंड राऊंडला आपला कुठे लागू शकतो. 260 SC BMS private. हर सर या ठिकाणी तुमचा ऑल इंडिया रँक कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ओके, ज्या विद्यार्थ्यांनी अजून व्हिडिओला लाईक केले नसेल मित्रांनो, पटापट काय करा, व्हिडिओला लाईक करा.
312ला महाराष्ट्रामध्ये BAMS भेटेल का? Semi government college fees category SCBC all India rank 4 lakh. हा भेटून जाईल तुम्हाला, सेमी गव्हर्नमेंटला भेटून जाईल. ओके, 406 मार्क आहे, SC category आहे, SML 15,842 आहे. ओके, हा चान्सेस आहे, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा. ओके, वेदांता सोडून ऑल इंडिया रँक कळवा तुमचा एक वेळेस. Rohit sir all India rank comment बॉक्समध्ये कमेंट करा. यस, आता बघा काय असणार माहिती का, BAMS साठी पुन्हा या ठिकाणी बघा मेडिकल ॲनिमेशन सरांचा प्रश्न आहे, सर BAMS साठी मेरिट लिस्ट पुन्हा परत येते का? तर बघा या ठिकाणी कसं असतं माहिती का, आता BAMS साठी थोडक्यात तुमचे पुन्हा नव्याने काय झालेले रजिस्ट्रेशन सुरू झालेले. पहिली जी तुमची मेरिट लिस्ट आलेली होती बघा, सर्वप्रथम तुम्ही ज्यावेळेस पोर्टलवरती रजिस्ट्रेशन केलं होतं ते कॉमन होतं, ते तुमचं MBBS साठी होतं, BDS साठी होतं, BAMS साठी होतं, BHMS साठी होतं, BUMS साठी होतं व फिजिओथेरपीसाठी. तर ग्रुप ए आणि ग्रुप बी. ओके, आणि जे विद्यार्थी इलिजिबल नसतात, ओके, ग्रुप ए ग्रुप बी ला ते कशात कन्सिडर केले जातात, ग्रुप सी मध्ये. ओके, तर मग या ठिकाणी बघा तुमचा जो पहिला ग्रुप ए साठी जो या ठिकाणी काय आला मित्रांनो, जो तुमची SML list आली तीच तुमची सारखी होती ग्रुप बी साठी, म्हणजे थोडका सारखाच होता. ओके, तर म्हणजे तुम्ही पहिल्यांदा ज्यावेळेस रजिस्ट्रेशन केले पोर्टलवर ते सगळ्या कोर्सेससाठी या ठिकाणी काय केलं तुम्ही रजिस्ट्रेशन केलं होतं. आपण थोडक्यात त्याला पण काय म्हणू शकतो, हा तुमचा तो जो SML होता तो ज्यावेळेस पहिल्यांदा आला तो एवढाच असणार, पण यावेळेस काय झालंय आता BAMS साठी नव्याने पुन्हा काय झाले रजिस्ट्रेशन सुरू झाले. आता मग काय होतील, काही कॅन्डिडेट त्यामध्ये ऍड होतील. ओके, काही कॅन्डिडेट त्यामध्ये ऍड होतील, तर ते थोडक्यात जेव्हा नवीन कॅन्डिडेट येतील आणि त्यांना जर तुमच्यापैकी जर चांगला स्कोर असेल तर तुमचा या ठिकाणी SML थोडा वाढू शकतो. ओके, या लिस्टमध्ये थोडाफार बदल येऊ शकतो, कारण जे नवीन कॅन्डिडेट आता रजिस्ट्रेशन करतील त्यांचं पुन्हा देखील काय येणार, SML लिस्टमध्ये नाव येणार. सर 3,67,000 ST MBBS भेटू शकतो तुम्हाला, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा. ओके सर, बजट का कोई प्रॉब्लम नहीं है और घर से डिस्टेंस का भी प्रॉब्लम नहीं है, बस मुझे बेस्ट BAMS government college चाहिए सर, प्लीज हेल्प कीजिए। ओके सर, आपने कौन कौन से कॉलेजेस बोले मुझे एक बार फिर से कमेंट बॉक्स में कमेंट कर दीजिए, मैं आपको बता देता हूँ। ओके मग एवढे लोक जर प्रश्न विचारताय, ओके, एवढे लोक जर प्रश्न विचारतायत तर मित्रांनो तुम्ही फक्त प्रश्नच विचारताय, कारण लाईक फक्त बघा अजून 3च लाईक आहे. तुम्ही ज्या स्पीडनं कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न कमेंट करताय त्यासोबतच जसं कमेंट करताय त्यासोबतच एक काय करा, एक लाईक करून देत चला. कारण काय होईल माहिती का मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना देखील हा व्हिडिओ शेअर होईल. जेवढं तुम्ही या व्हिडिओला सपोर्ट दाखवणार, जेवढं लाईक करणार, तो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत जाईल. ओके सर, मराठ्यांना आरक्षण मिळाल्यावर काही बदल होईल का? बघा आता कसं असतं माहिती का, आरक्षण जरी मिळालं, ओके, तर कॅन्डिडेट किती रजिस्ट्रेशन करताय त्या कॅटेगरीमधून आणि त्यांचा स्कोर आणि तुमचा स्कोर किती आहे, तर याच्यामध्ये थोडाफार त्या गोष्टीवरून आपण या ठिकाणी काय होईल, थोडाफार बदल होईल. ओके, सर्वप्रथम तुम्हाला बघायचंय SML लिस्टमधून आपण जे किती आपल्यावरती किती कॅन्डिडेट आहेत, ओके, आपल्या कॅटेगरीचे आपल्यावरून किती कॅन्डिडेट आहेत ते सगळ्यात अगोदर चेक करायचंय. तुम्हाला बघायचंय लास्ट इयरला 85% कोटाच्या पहिल्या राऊंडमध्ये, ओके, पहिल्या राऊंडमध्ये विद्यार्थ्यांना किती SML वरती काय झालेले, लास्ट कॅन्डिडेट ऍडमिट झालेले आणि त्याला किती SML वरती किती ऑल इंडिया रँक वरती या ठिकाणी सीट अलॉटमेंट झालेली, हे तुम्हाला प्रॉपरपणे बघायचंय. ज्यावेळेस तुम्ही हे सर्व प्रॉपरपणे बघणार त्यावेळेस तुम्हाला बघायचं तुमचं SML किती आणि XYZ कॉलेजला लास्ट कॅन्डिडेट किती SML वरती ऍडमिट झाला, या गोष्टींचा जर तुम्ही प्रॉपरपणे विचार करताय तर देखील तुम्हाला लगेच अंदाज होऊन जाईल महाराष्ट्रामध्ये देखील तुम्हाला कोणतं कॉलेज या ठिकाणी भेटू शकतो. ओके मित्रांनो, तुम्हाला जर काही अडचण असतील बघा, ओके, काउन्सिलिंग जॉईन करण्यासाठी तर तुम्ही 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकता व तुमचे सर्व प्रश्न देखील या ठिकाणी विचारू शकता रिगार्डिंग काउन्सिलिंग जॉईन करण्यासाठी. ओके, काउन्सिलिंग जॉईन करताना जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येते तर 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून तुम्ही तुमचे सर्व प्रश्न देखील विचारू शकता. बघा UP MP यांचं मी बोलणारच नाही, फक्त आपण आपली जी काउन्सिलिंग बघा या चॅनलवरती फक्त महाराष्ट्रातील कॅन्डिडेटसाठी करतो. ओके, महाराष्ट्राची पूर्ण काउन्सिलिंग आपण करतो, तर जेवढे काही कट ऑफ वगैरे सगळे आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करतो ते फक्त महाराष्ट्रासाठी असतात. ओके, UP MP Karnataka या साईडचं मी तुम्हाला काही बोलणारच नाही. 299 मार्क्स पे मुझे BMS semi government mill सकता है क्या और किस राउंड में एडमिशन मिल सकता है? विवेक पाटिल सर, देखो आप सबसे पहले तो मुझे आपके जो कैटेगरी और कमेंट बॉक्स में कमेंट कीजिए, then मैं आपको बताता हूँ. ओके, कमेंट बॉक्स में आपकी कैटेगरी कमेंट कीजिए, उसके बाद आपका SML और आपके ऑल इंडिया रैंक, then मैं आपको बताता हूँ. ओके रोहित कांबळे सर या ठिकाणी 406 मार्क आहे. SC category बघा, ऑल इंडिया रँक आहे 1,98,451, SML 15,842, SC category SML. Okay, last round पर्यंत सेमी गव्हर्नमेंट MBBS भेटेल का सर? एक्सेप्ट वेदांता नाही भेटणार. ओके, रोहित कांबळे सर नाही भेटणार. BMS ला गव्हर्नमेंट भेटून जाईल. चला तर मित्रांनो, आपण या ठिकाणी आता स्टॉप करूया. ओके, तुमचे जे काही प्रश्न असतील बघा, तुम्ही 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून सर्व प्रश्न विचारू शकता. ओके, आणि मित्रांनो आता आपण काय करूया, या ठिकाणी आपल्या सेशनला एंड करूया आणि लगेच तुम्हाला आज किंवा उद्याला एक व्हिडिओ येईल बघा. त्या व्हिडिओमध्ये जेवढे काही महाराष्ट्रातील MBBS चे कॉलेजेस आहे त्या कॉलेजेसला प्रायव्हेट कॉलेजेसचं किती कट ऑफ गेलंय, सगळ्या कॉलेजेसचं तर नाही सांगणार पण थोड्या कॉलेजेसचं देखील तुम्हाला सांगेल. कारण ही जी इन्फॉर्मेशन बघा आपण पेड युजरसाठी काढली. जर तुम्हाला पेड जॉईन करताय तुम्ही, ओके, जर तुम्ही पेड जॉईन करताय तर त्यामध्ये तुम्हाला सविस्तरपणे जेवढे काही सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहे त्या कॉलेजेसचा कट ऑफ परफेक्टपणे सांगितलं जाईल. ह्या या कॉलेजला XYZ कॉलेजला तुमच्या कॅटेगरी वाईजमधून एवढ्या ऑल इंडिया रँकवरती एवढ्या SML वरती विद्यार्थ्याला काय भेटलेली सीट भेटलेली. आणि तुमचं जर SML एवढा असेल, तुमचं जर ऑल इंडिया रँक एवढा असेल तर 100% देखील तुम्हाला दुसऱ्या राऊंडमध्ये सीट भेटू शकते. ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला त्यावरूनच अंदाज येऊन जाईल. ओके, तर मित्रांनो भेटूया आपण अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.